एखाद दिवशी पोटाला आराम देण्याकरता मस्त हलका फुलका आहार आपण घ्यायला पाहिजे. त्याच्यात डाळ, भात, भाजी सगळं काही आपल्याला एकाच वेळेस एकदाच खायला मिळेल अशी मस्त टेस्टी मसाला खिचडी. एक वाटी तांदूळ घेतला आहे, नंतर त्याच्यापेक्षा छोटी वाटी मी मुगाची डाळ आणि त्याच वाटीने तुरीची डाळ घेतली. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केले. तर पाणी आपल्याला अंदाज आला पाहिजे की डाळ शिजायला किती लागेल, तांदूळ शिजायला किती पाणी लागेल, त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी टाकायचे. कारण वेगवेगळ्या प्रतीचे डाळ तांदूळ असतात, त्यामुळे आपल्याला परफेक्ट प्रमाण काही सांगता येणार नाही डाळ तांदळाला किती शिजण्यासाठी पाणी घालायचं. आपण जसं अंदाजानुसार पाणी घालतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि कुकरच्या एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे खिचडी मऊ शिजली जाते. तर 4 शिट्ट्यामध्येच इथं छान खिचडी शिजली बघा, मस्त डाळ आणि तांदूळ एकदम मऊसूद असे शिजलेत. आपण आता याला फोडणी देऊया. मसाला खिचडी बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली, नंतर त्याच्यामध्ये टाकले तेल. तेल गरम झालं की 1 टेबलस्पून जिरं टाकले. जिरं तडतडलं की भरपूर सारा बारीक चिरलेला लसूण, लसणाला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं, म्हणजे या खिचडीला स्वाद खूप भारी येतो. नंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे चिरलेला कांदा, तसंच उभी चिरून घेतलेली मिरची. टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. याला थोडंसं परतवून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये टाकायची हळद. हळदीचा कच्चापणा जाईपर्यंत देखील आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं हिंग आवर्जून टाकायचं, म्हणजे खिचडी अजून टेस्टी लागते. त्यानंतर हाफ टेबलस्पून गरम मसाला टाकला आहे आणि नंतर भरपूर साऱ्या चिरलेल्या भाज्या. तर इथं मी फ्लावर घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, गाजर आणि बटाटा घेतला आहे, तसं टोमॅटो देखील घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या. आपल्याला एखादी जर भाजी आवडत नसेल तर स्किप करायची, ती नाही घ्यायची. आता आपण ज्या भाज्या टाकून घेतल्या आहेत त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, त्याचबरोबर गरम पाणी. तर इथं गरम पाणी वापरल्यामुळे भाज्या व्यवस्थित पटकन शिजल्या जातील. खाण्यासाठी अतिशय रुचकर तसंच पचायला देखील हलकी फुलकी आहे. आठवड्यातून आमच्याकडं एखाद दिवशी तरी खिचडी बनवली जाते, तसंच कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार पण होते. आपल्याला एखाद्या वेळेस स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला तर आपण या पद्धतीने अशी खिचडी बनवून खायची, ज्याच्यामध्ये डाळ, भात, भाजी सगळंच आपण एकत्र टाकून मस्त टेस्टी अशी रुचकर खिचडी आपण बनवून खाऊ शकतो. एक 4 ते 5 मिनटं मी भाज्यांना शिजवून घेतलं, भाज्या मस्त शिजल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली आपण ही डाळ आणि तांदळाची खिचडी टाकायची. मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. डाळ आणि तांदूळ शिजवताना आपण त्याच्यामध्ये भाज्या ॲड करून शिजवू शकतो, पण काय होतं ना, भाज्या आणि डाळ तांदूळ वगैरे सगळंच एकत्र टाकून जर आपण शिजवलं तर त्या भाज्या एकदम गाळ होतात, भाज्या म्हणून त्याच्यामध्ये काही दिसतच नाहीत. त्याच्यामुळं आपण वेगवेगळं शिजवून यांना फोडणी द्यायची. तर इथंच बघा तयार झाली मस्त मसालेदार टेस्टी रुचकर अशी खिचडी, जी आपल्याला पोटाला हलकी फुलकी आहे पचण्यासाठी. तसंच कधी कधी कंटाळा देखील येतो आपल्याला स्वयंपाक बनवायचा, अशा वेळेस या पद्धतीने मस्त शॉर्टकट पद्धतीने खिचडी बनवून खायची.
ज्याच्यामध्ये भाजी, भात, डाळ वगैरे सगळ्याचा स्वाद आपल्याला एकसाथ मिळेल. पण ही खिचडी खाताना की नाही त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून खा, खूप भारी लागते. अतिशय रुचकर अशी खिचडी लागते ही. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती सुंदर खिचडी, मला तर कंट्रोलच होत नाही, मी चालले खिचडी खायला. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.